नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आपण सर्वजण लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याची वाट बघत आहोत. तर लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता 20 जानेवारीच्या पुढे 3 ते 4 टप्प्यामध्ये जमा होऊ शकतो अशी माहिती मिळालेली आहे. म्हणजे 20 जानेवारीपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. तसेच या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेबद्दल, जानेवारी हप्त्याबद्दल खालील महत्त्वपूर्ण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. जानेवारी हप्ता उशीर का होतोय? जानेवारीमध्ये 2100 रुपये येणार की 1500 रुपये? तसेच मुंबई महानगरपालिका निवडणूक तसेच अन्य महानगरपालिका निवडणूक लवकरच जाहीर होणार आहे. तर या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी महायुती सरकारला मतदान करावे यासाठी सरकार लाडक्या बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करणार का? तसेच लाडकी बहीण योजनेबद्दल छगन भुजबळ काय म्हणाले आणि काही अर्जांची फेरतपासणी होत आहे, तर त्या फेरतपासणीमध्ये कोणकोणते निकष तपासले जात आहेत, या सर्व प्रश्नांची आपण उत्तरे पाहणार आहोत. तर आपल्या या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार आहे. या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी महायुतीला मतदान करावे म्हणून लवकरच जानेवारीचा हप्ता सर्वांच्या खात्यात जमा होणार आहे. जानेवारीमध्ये लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकार जानेवारीचा हप्ता आणि नवीन वर्षाचे गिफ्ट असे मिळून 3000 रुपये देण्याचा विचार करत आहे. याबद्दलच लवकरच निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जाहीर होणार आहे. या योजनेबद्दल छगन भुजबळ यांनी खूप महत्त्वाचं विधान केलेलं आहे. छगन भुजबळ यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेचा गरिबांना लाभ झाला पाहिजे, हा या योजनेचा मेन आणि मुख्य उद्देश आहे. गरिबांसाठी, गरीब महिलांसाठी, गरीब महिलांच्या कुटुंबासाठी ही योजना आहे. तर याचा लाभ फक्त गरिबांनाच झाला पाहिजे असं छगन भुजबळ यांनी सांगितलं. तसेच छगन भुजबळ पुढे म्हणाले की ज्या बहिणी नियमात बसत नाहीत, जे लाडके बहीण योजनेचे निकष आहेत त्या निकषांमध्ये ज्या बहिणी बसत नाही आहेत त्यांनी स्वतःहून आपले नाव काढून घ्यावे किंवा त्यांनी आपला स्वतःहून अर्ज रद्द करावा, अन्यथा लाडक्या बहिणींकडून दंडासह रक्कम वसूल करू. म्हणजे ज्या महिला निकषात बसत नाही आहेत तरी सुद्धा त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर त्यांच्याकडून जर त्यांनी अर्ज रद्द केले नाही तर त्यांच्याकडून दंडासह रक्कम वसूल करू असा निर्देश छगन भुजबळ यांनी केलेला आहे. मुंबई महानगरपालिका मतदानासाठी लाडक्या बहिणींना खुश करावे म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महिला व बालविकास मंत्रालयाला आदेश दिले आहेत की लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करावे.
पण काही लोकांकडून असे समजते आहे की जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता हा 1500 1500चा येणार आणि मार्च पासून अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद करून 2100 रुपये येणार. म्हणजे जानेवारीचे 1500 येणार, फेब्रुवारीचे 1500 येणार आणि मार्च पासून प्रत्येक महिन्याला 2100 रुपये येणार, असं काही ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पण बघूया सरकार यावरती काय निर्णय घेता येते. जर सरकारला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक जिंकायची असेल तर जानेवारीचा हप्ता आणि नवीन वर्षाचे गिफ्ट असे मिळून कमीत कमी 3000 रुपये तरी लाडक्या बहिणींना देऊन लाडक्या बहिणींना खुश करावे लागेल. तसेच अशी अफवा पसरवली गेली आहे की लाडक्या बहिणीचे खूप अर्ज रद्द होणार आणि सर्व अर्जांची फेरतपासणी होणार आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरसकट सर्व महिलांच्या अर्जांची फेरतपासणी होणार नाही, फक्त काहीच अर्जांची फेरतपासणी होणार आहे. ते सुद्धा ज्या अर्जांच्या विरोधामध्ये ज्या तक्रारी आलेल्या आहेत, म्हणजे काही महिलांनीच महिलांच्या विरुद्ध तक्रारी केलेल्या आहेत, त्याच अर्जांची फक्त फेरतपासणी होणार आहे, सर्व अर्जांची फेरतपासणी होणार नाही. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या अर्ज विरोधामध्ये तक्रार आली आहे त्यांचे फक्त खालील निकष तपासत आहेत. ज्या महिलांच्या घरात चारचाकी वाहन आहे त्या महिलेचा अर्ज रद्द होणार. कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असलेल्या महिलेचे अर्ज रद्द होणार. पेन्शनधारकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच कुटुंबात कोणीही आयकर भरत असल्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी असल्यास जरी त्या महिलेने अर्ज भरलेला असेल तरी तो अर्ज रद्द होणार. शासनाच्या इतर आर्थिक योजनांचा लाभ घेत असल्यास त्या महिलेचा अर्ज रद्द होणार. ज्या कुटुंबामध्ये एकूण 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा महिलेचा अर्ज रद्द होणार. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहेत अशा महिलेचे अर्ज रद्द होणार. हे निकष लाडक्या बहीण योजनेचे तपासले जात आहेत. तसेच Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितले की Maharashtra मध्ये पुन्हा महायुतीचं सरकार हे लाडक्या बहिणींच्या प्रेमामुळे, लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे सत्तेत आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर 1500 वरून हप्ता 2100 रुपये करणार आहोत आणि लवकरात लवकर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता जमा करणार आहोत. लाडकी बहीण योजनेबद्दल सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वात लवकरात लवकर माहिती पोहोचण्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.